अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी आहे धनतेरस, ज्यालाच आपण धनत्रयोदशी असं म्हणतो. या दिवशी प्रदोषही येतो आणि धनतेरस ही शनिवारी आलेली आहे, त्यामुळे या दिवशी शनी प्रदोष आहे. धनतेरसच्या दिवशी सोने खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. सोन्याचे भाव एक लाखाच्या वरती गेलेले आहेत आणि सर्वसामान्यांना सोनं घेणं परवडत नाही. पण असं म्हटलं जातं की धनतेरसच्या दिवशी गुंजभर का होईना पण सोनं खरेदी नक्की करावं, पण प्रत्येकालाच ते घेणं शक्य होईलच असं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये सोनं आणि चांदीपेक्षाही अतिशय महत्त्वाच्या वस्तू ज्या की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये धनतेरसच्या दिवशी आणायलाच हव्या, त्या वस्तू आज आपण पाहणार आहोत. ज्यांना नाही परवडणार त्यांनी या वस्तू नक्कीच आपल्या घरामध्ये धनतेरसच्या दिवशी आणायच्या आहेत आणि ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी गुंजभर का होईना सोनं धनतेरसच्या दिवशी नक्कीच करावं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तू, त्यातील कुठलीही एक वस्तू तुम्ही धनतेरसच्या दिवशी आवर्जून खरेदी करा आणि सगळ्या वस्तूवर सगळ्या वस्तू खरेदी केल्या तर अतिशय उत्तम. तुम्ही काही वस्तू आधीही घेऊ शकता आणि काही वस्तू धनतेरसच्या दिवशीही खरेदी करू शकता. पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपण देवांच्या खाली जे वस्त्र अंथरतो ते, त्या वस्त्राची खरेदी तुम्ही धनतेरसच्या दिवशी किंवा त्याच्या आधी खरेदी करू शकता. या गोष्टीलाही विशेष महत्त्व आहे, कारण धनतेरसच्या दिवशी सोने खरेदी करण्याबरोबर कपडे खरेदी करणं, मग ते कोणालाही असो, त्यालाही विशेष महत्त्व आहे. काही घरामध्ये काय केलं जातं की घरातील जी लक्ष्मी असते, जी कुलस्त्री असते, तिच्या खरेदीपासून दिवाळीची सुरुवात केली जाते. म्हणजे तिला साडी घेण्यापासून, कारण ती त्या घराची लक्ष्मी असते आणि तिला साडी घेत तिच्या साडीपासून दिवाळीची सुरुवात केली जाते. सध्या काय झालेलं आहे की आपण सतत साड्या घेत असतो, त्यामुळे दिवाळीच्या वेळेसच साडी घ्यावी असंही काही नसतं. मग तुम्ही घरातील लहान मुलांना कपडे घेऊ शकता किंवा नाही तर आपल्या देवांसाठी आपण वस्त्र खरेदी करायचं आहे. दुसरी वस्तू अशी आहे, तुम्ही कुठल्याही देवाची मूर्ती असेल, फोटो असेल, जे तुम्हाला खरेदी करायचं असेल ते तुम्ही धनतेरसच्या दिवशी खरेदी करू शकता. तुम्हाला श्रीयंत्र खरेदी करायचं असेल, तुम्हाला कुबेर यंत्र खरेदी करायचं असेल तेही तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. फक्त खरेदी करायचं आणि आपल्या देवघरामध्ये गर्दी करायची असं करू नका, तर त्याच्या त्याची आपल्याकडून सेवाही झाली पाहिजे. बघा, श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन करणं किंवा देवीच्या टाकावरती, मूर्तीवरती, फोटोवरती कुंकुमार्चनची सेवा केली ना तर ते आपल्यासाठी खूप चमत्कारिक अनुभव देणारं असतं. मग फक्त घरामध्ये घेऊन जर तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही नका घेऊ, जर तुम्ही सेवा करणार असाल तरच तुम्ही या वस्तूंची खरेदी करा. धनतेरसच्या दिवशी धने खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. तुम्ही धनतेरसच्या दिवशी धने खरेदी करायचे आहेत, फक्त एवढंच की आपण आपल्या घरामध्ये जे धने आहे ते इतरांना द्यायचे नाहीयेत. शेजार पाजारचे काय म्हणतात की अरे आज धन्याचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि माझ्याकडे धनेच नाही, तुम्ही तुमच्या घरातील थोडेसे धने मला द्या. पण आपल्या घरातील ते जे धने आहे ते आपलं धन असतं आणि ते धन आपण इतरांना द्यायचं नाही. ज्यांचं दुकान असतं, जे धने विकण्याचा उद्योग व्यवसाय करत असतात त्यांनी धने विकू शकता, कारण त्यांची ती ते धने देण्याच्या बाबतीत त्यांना ती धन्याच्या बदल्यात त्यांना लक्ष्मी मिळणार असते, म्हणजे पैसे मिळणार असतात, त्यामुळे ते ते विकू शकतात. पण आपल्या घरामध्ये असणारे धने आपण इतरांना द्यायचे नाही आहेत. आणि धनतेरसच्या दिवशी धन्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवण्याला विशेष महत्त्व असतं, त्यामुळे धने खरेदी धनतेरसच्या दिवशी नक्कीच करावे. धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता आहे. या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा करून आपण आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला चांगलं आरोग्य लाभावं, चांगली आयु लाभावी, सगळे निरोगी राहावे, कुठल्याही आजाराचा सामना करायला लागू नये अशी प्रार्थना करत असतो. धन्वंतरी देवता हे भगवान श्री हरी विष्णू यांचाच अवतार आहे. धनतेरसच्या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवाच्या फोटोची किंवा मूर्तीची पूजा करायची असते, पण प्रत्येकाकडेच फोटो किंवा मूर्ती नसते, तर अशा वेळी तुम्ही सुपारी स्वरूपात पूजा करू शकता. एखादा छोटासा फोटो आपल्या घरामध्ये आणून ठेवू शकता, कारण आपण वर्षानुवर्ष धन्वंतरी देवतेची पूजा ही दर दिवाळीला करतच असतो. तर धन्वंतरी देवतेच्या फोटोची तुम्ही खरेदी करू शकता. सुपारी स्वरूपात पूजा केली तरी चालेल, पण ती सुपारी तुम्हाला व्यवस्थित जपून ठेवावी लागते. दुसरी गोष्ट, लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण लक्ष्मी मातेची पूजा करत असतो आणि लक्ष्मी मातेची आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, कोणाच्या घरामध्ये चांदीची मूर्ती असेल, कोणाच्या घरामध्ये पितळेची मूर्ती असेल, फोटो असेल, मग अशा वेळी तुम्हाला वाटत असेल की आता आपण नवीन मूर्ती कशाला आणायची, पण लक्ष्मी मातेची मातीची जी मूर्ती असते, जी की आपण दिवाळीला लक्ष्मीपूजनसाठी खरेदी करतो, त्या मूर्तीला विशेष महत्त्व असतं. ती जी मूर्ती आहे ना, ती साक्षात आपण आपल्या माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन येत असतो. छोटीशी का होईना, पण प्रत्येकाने माता लक्ष्मीची मूर्ती नक्की खरेदी करावी आणि त्या मूर्तीची पूजा आपण करायची आहे. ती मूर्ती तुम्ही वर्षभर घरामध्ये ठेवू शकता. जेव्हा लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही खरेदी करणार आहात तेव्हा ती बसलेल्या स्वरूपामध्ये अशी मूर्ती तुम्हाला खरेदी करायची आहे जिथे कमळावरती ती देवी बसलेली आहे. उभ्या स्वरूपामध्ये जी मूर्ती असते तशी मूर्ती तुम्ही खरेदी करू नका. लक्ष्मी माता धनाचा वर्षाव करत आहे अशी मूर्तीही तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे शिरई, ज्याला आपण केरसुनी म्हणतो. आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी या केरसुनीची पूजा करत असतो. बरेचसे जण झाडू घेऊन येतात, पण केरसुनी जरी तुम्ही वापर वापरत असाल नसाल, पण छोटीशी का होईना केरसुनी खरेदी करण्याला विशेष महत्त्व असतं आणि याचीच पूजा आपण करतो. बघा, धने झाले, माता लक्ष्मीची मूर्ती झाली, शिरई झाली ज्याला आपण केरसुनी म्हणतो, या गोष्टींना विशेष महत्त्व आहे आणि या वस्तू आवर्जून तुम्ही धनतेरसच्या दिवशी नक्कीच खरेदी करा. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण जे मीठ असतं त्या मिठाची सुद्धा पूजा करतो, तर धनतेरसच्या आधी तुम्ही ते सुद्धा खरेदी करू शकता. जी मातीची चूल असते ती सुद्धा तुमच्या घरामध्ये नसेल ना तर खरेदी करू शकता. मातीच्या चुलीवरती केलेल्या स्वयंपाकाला विशेष महत्त्व असतं, त्याचा सुगंध आणि तो एक वेगळाच आनंद असतो. आजकाल बघा बंगले असतात मोठे मोठे, त्याच्या पाठीमागच्या साईडला सुद्धा चूल करून ठेवलेली असते आणि कधीतरी तिथे स्वयंपाक आनंदाने केला जातो. त्यामुळे चूल तुमच्या घरामध्ये असावी आणि त्याचीही तुम्ही पूजा करा. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये ऑलरेडी चूल असेल तर नाही खरेदी केली तरी चालेल. जी सूप असते ज्याच्यामध्ये आपण धान्य पाखडतो वगैरे, तशी सूपसुद्धा तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये नसेल आणि घ्यायची असेल तर तीसुद्धा तुम्ही धनतेरसच्या दिवशी आवर्जून खरेदी करू शकता. धनतेरसच्या दिवशी सप्तधान्याची पूजा केली जाते. त्यामध्ये सात धान्यांची आपण पूजा करतो, कधी बाजरी, ज्वारी, गहू अशा प्रकारे. तर या दिवशी आवर्जून कुठल्या धान्याची जर आपल्याला खरेदी करायची असेल तर ती तांदळाची करावी. तांदूळ हे अखंड असतात, तांदूळ हे सर्वव्यापी आहे, त्यामुळे धनतेरसच्या दिवशी आवर्जून तांदूळ खरेदी करावे. दुसरी वस्तू म्हणजे गाईचं तूप. आता तूप हे जे आहे ना ते माता महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. बघा, गाई ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. तेहतीस कोटी देवी देवता तिच्यामध्ये समाविष्ट असतात. आपण तिची पूजा करत असतो. गाईपासून जे दूध मिळतं ते आपल्या पृथ्वी तलावरील अमृत असतं आणि यापासूनच आपण साईपासून दही करतो आणि त्याच्यापासून आपण तूप बनवत असतो. त्यामुळे हे तूपही एक अमृतासमानच असतं. त्यामुळे या दिवशी लहानशी का होईना तुमच्या यथाशक्ती तुम्ही हे जे तूप आहे ते खरेदी नक्की करा. त्याचप्रमाणे तुम्ही कवड्या असतात ज्या देवीच्या, किंवा मग त्या कवड्यांमध्ये तुम्ही पांढऱ्या कवड्या, पिवळ्या कवड्या किंवा चॉकलेटी कवड्या ज्या असतात त्या खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे लक्ष्मी कुंचनसाठी लागणारे ज्या वस्तू आहेत त्या खरेदी करू शकता. कमळगट्ट्याचे मणी असतील किंवा कमळगट्ट्याची माळ असेल, गोमती चक्र असेल, अशा वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. किंवा देवीसाठी अगदी छोट्या छोट्या बांगड्या असतात त्यासुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. सर्वात महत्त्वाची वस्तू, धनतेरसच्या दिवशी आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा आपण त्या सुगडमध्ये धान्य भरून त्याची पूजा करत असतो. म्हणजे जी बोळके असतात ती सुगड तुम्हाला नक्कीच या दिवशी आवर्जून खरेदी करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्ही मातीच्या पंत्या पण भरपूर प्रमाणात खरेदी करा, कारण आपल्याला सगळी दिवाळी प्रकाशमय करायची असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर प्रत्येक घरामध्ये ज्या कुलस्त्रिया आहेत, ज्या स्त्रिया आहेत ना, त्यांच्या चेहऱ्यावरचं खळखळून हास्य हास्य. ज्या घरामध्ये स्त्री खळखळून हसते ना तिथे कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. एखाद्या घरामध्ये स्त्रीला तुम्ही खूप टॉर्चर करत आहात, ती सतत दुःखी असते आणि इकडे तुम्ही सोने चांदी खरेदी करा, भरपूर देवाच्या सेवा करा, त्या गोष्टीला काहीही अर्थ उरत नाही. मी म्हणत नाही की त्या स्त्रीला तुम्ही डोक्यावर घ्या, तिला सगळ्या गोष्टी द्या, पण तिच्या चेहऱ्यावरती कशा प्रकारे हास्य येईल आणि ती घरामध्ये कशा प्रकारे हसून खेळून राहील हे तुम्हाला पाहणं सर्वात महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा तिच्या चेहऱ्यावरती हास्य असेल, ती हसून खेळून घरात राहते, तेव्हा लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या वस्तू आहेत त्या धनतेरसच्या दिवशी आवर्जून खरेदी करा. काही वस्तू तुम्ही आधी खरेदी करा, काही वस्तू तुम्ही धनतेरसच्या दिवशी आवर्जून खरेदी करा. यामुळे तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळेल, लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित होईल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.